नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. महाराष्ट्रात अडीच वर्षांपूर्वी एका रात्री शिवसेनेतील सोळा आमदार सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सुरत गमन करते झाले. त्यानंतर त्याच पक्षातील अनेक सुरतांनी शिंदे साहेबांच्या पावलांवर पाऊल ठेवून सुरत मार्गे गुवाहाटी गाठली, तेव्हा ती संख्या चाळीस झाली होती आणि बच्चू कडूंसारखे आणखी आठ दहा अपक्ष आमदारही गुवाहाटीला पोहोचले होते. म्हणजे भाजपचे अकरावे ऑपरेशन लोटस सफल झाले होते. वर्षभरानंतर दोन जुलै दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेसचे काही आमदार युतीत सामील झाले. दोघांच्या युतीत तिसरी युती समावल्यानंतर दुसऱ्या युतीतील अनेक आमदारांनी मंत्रिपदाच्या लॉटरीसाठी शिवलेले कोरे करकरीत कोट आणि पॅन्ट सुद्धा सुटकेसमध्ये घडी घालून तळाला ठोकून दिले. म्हणजे भाजप जवळ जेवढे आमदार होते जवळजवळ तेवढेच आमदार भाजपने मिळवले आणि महाराष्ट्रातील बेरजेचे राजकारण यशस्वी झाल्याची ग्वाही फिरवण्यात आली. त्यावेळी नवोदित उपमुख्यमंत्री अजित पवार यांना अनेकांचे पित्त खवळले तरीही वित्त खाते देण्यात आले. यापुढेही अजितदादांचे आणखी रुसवे फुगवे समोर आले. चंद्रकांत दादा पाटील पालकमंत्री असलेल्या पुणे जिल्ह्याच्या चंद्रावर अजितदादांनी ग्रहण लावून पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री पद मिळवले. म्हणजे दोन हजार एकोणवीस साली सत्ता गमावलेल्या भाजपने इजा विजा आणि पिझा करून महाराष्ट्राच्या राजकारणात दिल्लीश्वरांच्या कृपेने मजा करून ठेवली. सजा मिळालेल्या उद्धव ठाकरे यांनी पुढचा मागचा विचार न करता भावनेच्या भरात राजीनामा देऊन टाकला. पुढे सर्वोच्च न्यायालय जर त्यांनी राजीनामा दिला नसता तर आम्ही त्यांना सत्ता सोपवली असती असेही म्हटले. पण सत्ता गेली ती गेलीच. आता या नाटकाचा दुसरा अंक सुरू झालाय. गळ्यात गळा घालून गळा भेट घेणारे पहिले, दुसरे आणि तिसरे भिडू आता परस्परांच्या उरावर बसून एक दुसऱ्यांच्या विरुद्ध शड्डू ठोकून उभे आहे. महायुती नावाची ही बलाढ्य सरकार असलेली व्यवस्था लोकसभेच्या निवडणुकीत आडवी झाली. भाजपच्या तेवीस खासदारांचे बळ घसरून नऊ वर आले. अजितदादा यांना तर अवघे एकावरच समाधान मानावे लागले. अशा स्थितीत युती सैरभैर होते का असा प्रश्न जो तो विचारू लागला. देशातील राजकारणाचे पंडित महाराष्ट्रात आघाडी सरकारला प्रचंड बहुमत मिळेल अशा घोषणा करू लागले. आता जनतेसाठी आकर्षक योजना देण्याशिवाय दुसरा पर्याय नाही हे लक्षात आल्यावर अजितदादांनी शिंदेदादांच्या नावावर बहिणाबाईला खुश करण्याकरिता मासिक पंधराशे रुपये देण्याची घोषणा केली. एकूण तीन हजार रुपये म्हणजे दोन महिन्यातील दीड हजारांचा हप्ता रक्षाबंधन पर्वावर देऊन टाकला. त्यासाठी निवडणूक आयोगाने महाराष्ट्र आणि झारखंड यांची निवडणूक या योजनेचे हप्ते लाभार्थ्यांच्या खात्यांवर जमा झाल्यावरच घेण्याचे ठरवले. म्हणजेच दोन हप्त्यांचे तीन तीन हजार बहिणींच्या खात्यात गेल्यावर त्याचा फायदा आपल्यालाच मिळेल असे साधे गणित होते. आता या नाटकाचा तिसरा अंक सुरू झालाय. अजित पवार भाजपच्या नेत्यांना युतीत नको आहेत असं दिसतंय. तिकडे रामदास कदम यांच्या विरुद्ध दुसऱ्या पक्षाचे आंदोलन सुरू आहे. ही मंडळी एकमेकांना अशी अशी दूषणे देत आहेत की ही महायुती आहे की भांडणाची युती आहे हेच कळेनासे झालंय.
ज्या गोष्टी एका खोलीत बैठक घेऊन बोलून सोडवता येतात त्यासाठी ज्या पद्धतीने ही मंडळी एक दुसऱ्यावर महाभयानक शब्दात टीका टिप्पणी करत आहे त्यामुळे युतीच्या घटकांमध्ये परस्परांच्या विरुद्ध जे खड्डे खोदले जात आहेत ते मुंबई गोवा महामार्गावरील खोल खड्ड्यांसारखे वाटत आहे, जे कधीच बुजवता येत नाही. कोणी कुणाचे थोबाड फोडण्याची भाषा करतो, मग दुसऱ्या पक्षाचे लोक म्हणतात आम्हालाही बोलतायत. पवारांच्या पक्षातले नवाब आम्ही स्वीकारणार नाही असे म्हटलं जाते. मराठा आरक्षणाबाबतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर नको ते आरोप केले जात आहेत. या सर्व गदारोळात परवाच्या बदलापूर सारखे प्रकरण कसे दाबण्यात येईल त्याचा प्रयत्न होताना दिसत आहे. एकूणच युतीतील ही तद्वयुती केवळ लाडक्या बहिणीद्वारे बुजवून टाकता येईल का या प्रश्नासोबतच सभ्य महाराष्ट्राचे हे गढूळ राजकारण कधीतरी शुद्ध होईल का हा सुद्धा प्रश्न आहे. अशाच घडामोडी अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत राहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा महासागर. नमस्कार.